नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रालोआ घटक पक्षांची नवी दिल्लीत बैठक. 2019ची लोकसभा निवडणूक नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालीच लढवण्याचे स्पष्ट सुतोवाच. मोटर वाहन सुधारणा विधेयक लोकसभेत संमत. वाहतूक नियम मोडल्यास कठोर शिक्षा, दंडाच्या रकमेत मोठी वाढ. ओबीसी आयोगाशी संबंधित सुधारणा विधेयकाला लोकसभेची मंजुरी. राज्यांच्या अधिकारात कोणताही हस्तक्षेप नाही. भोसरी एमआयडीसी भूखंड गैरव्यवहार प्रकरणी एकनाथ खडसेंवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून गुन्हा दाखल. सामाजिक न्यायाची भावना जनमानसात रुजवणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त राज्यभर कार्यक्रमांचं आयोजन. आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज रायगडावर विशेष कार्यक्रम. पाहूया सविस्तर वृत्त. गोरगरिबांचं कल्याण हेच राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं उद्दिष्ट राहील. गरिबांनी या सरकारवर दाखवलेल्या विश्वासाला कधीही तडा जाता कामा नये, यासाठी सर्व घटक पक्षांनी सजग राहायला हवं, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल रालोआच्या बैठकीत केलं. मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बैठकीत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह सर्व 32 घटक पक्षांचे नेते सहभागी झाले होते. या बैठकीत कल्याणकारी योजनांबाबत अनेक मुद्द्यांवर विचारांचं आदानप्रदान झालं, असं मोदी यांनी ट्विटर म्हणून म्हटलं आहे. 2019 साली होणारी लोकसभा निवडणूक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एकत्रितपणे लढण्याचा संकल्प या बैठकीत करण्यात आला. केंद्रातल्या रालोआ सरकारच्या गेल्या 3 वर्षातल्या यशस्वी कारकिर्दीमुळे सरकारची आणि आघाडीची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत चालली आहे, असं मत वित्तमंत्री अरुण जेटली यांनी बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केलं.
एनडीए की सरकार बने 3 साल हुए हैं और इन 3 सालों में एनडीए का अपना विस्तार हुआ है. केंद्र सरकार की लोकप्रियता और उसकी बहुत बड़ी स्वीकृति और उसके प्रति समर्थन आज भी देश में बना हुआ है. एनडीए का समूह, एनडीए की टोली अपने आप में काफी बड़ी हुई है. The fact that there are 33 political parties itself, which represent almost every state in the country.
ओबीसी आयोगाशी संबंधित सुधारणा विधेयकाला काल लोकसभेत मंजुरी देण्यात आली. विविध पक्षांनी मांडलेल्या शंका दूर करत राज्यांच्या अधिकारात कोणताही हस्तक्षेप केला जाणार नाही असं सरकारच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं. या सुधारणा विधेयकाच्या माध्यमातून सामाजिक आणि शैक्षणिकरित्या मागासवर्गासाठी नवीन राष्ट्रीय आयोगाची निर्मिती केली जाणार आहे, ज्यामुळे त्याला घटनात्मक दर्जाही प्राप्त होईल. या आयोगासाठी एक अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि 3 सदस्यांची निवड केली जाणार आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या ओबीसी यादीत नाव जोडण्यासाठी किंवा काढण्यासाठी संसदेची मंजुरी घेणं आवश्यक राहणार आहे. नव्या आयोगामुळे यापूर्वीचा आयोग रद्दबातल करण्यात येईल. लोकसभेत काल मोटार वाहन सुधारणा विधेयक 2016 मंजूर झालं. वाहतूक क्षेत्रात 100% ई-गव्हर्नन्स, बनावट वाहन परवान्यांना तसंच वाहन चोरीला आळा, वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांना भरभक्कम दंड याविषयी या विधेयकात तरतुदी आहेत. दारू पिऊन गाडी चालवल्यास 10,000 रुपये दंड आकारला जाणार आहे. याआधी ही रक्कम 2,000 रुपये होती. हेल्मेट न घातल्यास 2,500 रुपये, तर सिग्नल तोडल्यास आणि सीट बेल्ट न लावल्यास प्रत्येकी 1,000 रुपये दंड वसूल केला जाणार आहे. त्याचबरोबर गाडी चालवताना मोबाईलवर बोलताना आढळल्यास 5,000 रुपये दंड आकारला जाईल. 18 वर्षांखालील मुलांनी गाडी चालवताना अपघात होऊन एखाद्याचा मृत्यू झाल्यास मुलाच्या कुटुंबियांना 3 वर्षाची शिक्षा होणार, अशा विविध तरतुदी या विधेयकात करण्यात आल्या आहेत. भारतीय नौदलातले माजी अधिकारी कुलभूषण जाधव यांना पाकिस्तानातल्या रावळपिंडी इथल्या लष्करी न्यायालयानं हेरगिरीच्या आरोपावरून फाशीची शिक्षा ठोठावली आहे. जाधव यांना गेल्या वर्षी 3 मार्च रोजी पाकिस्तानी सुरक्षा अधिकाऱ्यांनी बलुचिस्तानमध्ये अटक केली होती. जाधव यांनी इराणमधून पाकिस्तानात प्रवेश केला होता. भारताने याची गंभीर दखल घेतली असून पाकिस्तानी कैद्यांना न सोडण्याचा निर्णय घेतला आहे. बुधवारी काही पाकिस्तानी कैद्यांना पाकिस्तानात परत पाठवण्यात येणार होतं. मात्र जाधव यांना सुनावण्यात आलेल्या शिक्षेच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानी कैद्यांना मुक्त करण्याची ही योग्य वेळ वाटत नसल्याचं सरकारनं म्हटलं आहे. या प्रकरणी कायदा आणि न्यायाच्या मूलभूत नियमांची बूज न राखता पाकिस्ताननं शिक्षेची अंमलबजावणी केल्यास ती कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता केलेली हत्याच ठरेल असं भारतानं म्हटलं आहे. भारतीय परराष्ट्र व्यवहार सचिवांनी पाकिस्तानचे भारतातील उच्चायुक्त अब्दुल बसीत यांना बोलावून या प्रकरणी कडक शब्दात खडसावलं आहे. दरम्यान गरज भासल्यास जाधव यांना वाचवण्यासाठी केंद्र सरकारनं कठोर पावलं उचलावीत असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे.
पुण्याजवळ भोसरी एमआयडीसीतल्या भूखंड खरेदी गैरव्यवहार प्रकरणी राज्याचे माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्याविरुद्ध बंड गार्डन पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी खडसे यांच्या पत्नी, जावई आणि उकानी यांच्यासह इतर अज्ञातांवरही गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणाची चौकशी अप्पर पोलीस महासंचालकांच्या देखरेखीखाली करण्याचा आदेश उच्च न्यायालयानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला 8 मार्च 2017 रोजीच दिला होता. या संदर्भात हेमंत गावडे यांनी 30 मे 2016 रोजी दिलेल्या तक्रार अर्जाला फिर्याद समजून प्रकरणाचा तपास करावा असा आदेश असून त्यानुसार ही कारवाई करण्यात आली. कर्णबधीर आणि मूकबधीर विद्यार्थ्यांच्या कौशल्य विकासावर भर देण्यात यावा असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. राज्यस्तरीय कर्णबधीर संघटनेच्या विविध मागण्यांसंदर्भात मुंबईत मंत्रालयात काल बैठक झाली. कर्णबधीर आणि मूकबधीर विद्यार्थ्यांना सर्वसाधारण शाळेतही प्रवेश घेता यावा यासाठी राज्य शासनामार्फत अशा शाळांमध्ये पायाभूत सुविधा पुरवण्यात येतील. तसंच शालेय अभ्यासक्रमामध्ये चौथी भाषा म्हणून सांकेतिक भाषेच्या समावेशासंदर्भात विचार करण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. उच्च शिक्षणामध्ये मूकबधीर विद्यार्थ्यांना सांकेतिक भाषा तज्ज्ञ उपलब्ध व्हावा यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून अभ्यासक्रम तयार करण्यात यावा असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले आहेत. यांत्रिकी शेती सहज आणि सुलभ पद्धतीनं उपलब्ध व्हावी म्हणून यंत्र खरेदीसाठी अनुदान देऊन गावागावात अवजारे बँक स्थापन करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे अशी माहिती कृषी आणि फलोत्पादन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी दिली आहे. खोत काल धुळे जिल्ह्यातल्या साक्री तालुक्यातल्या दौऱ्यावर होते. त्यावेळी देवगाव इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. तालुक्यातल्या देगाव, गव्हाणीपाडा आणि माळपाडा इथल्या जिल्हा परिषद शाळांमधल्या डिजिटल क्लासरूमचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं. हा उपक्रम राबवून ग्रामपंचायतींनी कौतुकास्पद कामगिरी बजावली आहे असंही ते म्हणाले. शेतकऱ्यांचा विकास व्हावा म्हणून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून तो पुन्हा कर्जबाजारी होणार नाही यासाठी धोरणात्मक निर्णय घेण्यात येणार असल्याचंही खोत यांनी स्पष्ट केलं. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत करण्याबरोबरच नाम फाउंडेशननं आता शहीद जवानांच्या कुटुंबियांसाठी आर्थिक सहाय्याचा हात पुढे केला आहे. काल पुण्यात फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात आलेल्या विशेष कार्यक्रमात राज्यातल्या 20 शहीद जवानांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 2.5 लाख रुपयांची मदत देण्यात आली. नाम फाउंडेशनचे प्रणेते अभिनेते नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांच्यासह परमवीर चक्र विजेते सुभेदार योगेंद्र सिंग यादव आणि कर्नल जतकर या कार्यक्रमाला उपस्थित होते. सीमेवर आपल्या प्राणांची बाजी लावून देशाचं रक्षण करणाऱ्या जवानांच्या कुटुंबियांची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. मदतीचा हा झेंडा प्रत्येकानं हाती घेतला पाहिजे असे उद्गार नाना पाटेकर यांनी यावेळी काढले. हिमाचल प्रदेश आणि मेघालयात जवानांच्या मुलांसाठी नाम फाउंडेशनतर्फे 15 कोटी रुपये खर्च करून शाळा बांधण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. कार्यक्रमाला योगेंद्र सिंह यादव यांनी कारगिल युद्धातले आपले अनुभव कथन केले.
सर्वसाक्षी जगतपती त्याला नकोच मध्यस्थी असं सांगत सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून गुलामगिरीविरुद्ध आवाज उठवत सामाजिक न्यायाची भावना जनमानसात रुजवणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षणाचं महत्त्व पटवून देणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाजातली विषमता दूर करून तळागाळापर्यंत शिक्षण पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले. स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी 1848 साली पुणे इथल्या भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. भारतातली मुलींची हीच स्वतंत्र अशी पहिली शाळा. यांची जबाबदारी त्यांनी आपल्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्यावर सोपवली. सामाजिक सुधारणेच्या अनुषंगानं फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. या माध्यमातून समाजातल्या गुलामगिरी तसंच कालबाह्य रूढी परंपरा याविरोधात त्यांनी आवाज उठवला. तरुण विधवांचा प्रश्न सोडवण्याकरता सुधारकांनी सुरू केलेल्या पुनर्विवाहाच्या चळवळीला फुले यांचा पाठिंबा होता. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करून त्यात स्त्रियांच्या बाळंतपणाचीही सोय त्यांनी केली. समाजातला जातीभेद, बहुजन समाजाचं अज्ञान पाहून अशी विषम सामाजिक परिस्थिती सुधारण्यासाठी ते आयुष्यभर झटले. शेतकऱ्यांचा असूड, तृतीय रत्न, ब्राह्मणांचे कसब, सार्वजनिक सत्यधर्म, गुलामगिरी, राजे छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा पोवाडा हा त्यांचा साहित्य संग्रह आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आणि थॉमस पेन यांच्या राईट्स ऑफ मॅन या ग्रंथाचा फुले यांच्यावर विशेष प्रभाव पडला. संत तुकाराम महाराजांच्या अभंगांचाही त्यांचा गाढा अभ्यास होता. समाजातली विषमता दूर व्हावी यासाठी आयुष्यभर झटलेल्या या दीपस्तंभाला विनम्र अभिवादन.
उत्कृष्ट योद्धा, आदर्श शासनकर्ता, प्रजाहितदक्ष, कल्याणकारी राजा म्हणून जागतिक आणि विशेष करून मराठी इतिहासात सर्वोच्च स्थानी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांची आज पुण्यतिथी. या निमित्तानं रायगडावर आज एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज उत्कृष्ट योद्धा, आदर्श शासनकर्ता, अतुलनीय पराक्रम, युगपुरुष आणि विशेष म्हणजे रयतेचा जाणता राजा, ज्याचं मोल आजही करणं निव्वळ अशक्य.
पूर्वापार चालत आलेली वतनदारी जमीनदारी पद्धत महाराजांनी बंद केली आणि साऱ्यांचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं बळीराजाचं जीवन जगता यावं यासाठी शेतकऱ्यांचा फायदा असणारी रयतवारी पद्धत आणली. स्त्रियांच्या सुरक्षेसाठी, रयतेच्या कल्याणासाठी आवश्यक त्या साऱ्या गोष्टी महाराजांनी केल्या. वारसा हक्कानं राजा ठरलेले शिवाजी महाराज कधीच नव्हते. त्यांनी खऱ्या अर्थानं शून्यातून स्वराज्य निर्माण केलं. रात्रीच्या गर्भातच उद्याचा उषःकाल असतो हे आपल्या अलौकिक अद्वितीय पराक्रमातून जगाला पटवून देणाऱ्या आणि महाराष्ट्राला आपल्या कर्तृत्वानं अधिकच तेजस्वी करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना सह्याद्री वाहिनीच्या वतीनं विनम्र अभिवादन.
प्रभो शिवाजी राजा.
शक्ती, भक्ती आणि निष्ठा यांचा अत्युच्च आदर्श असं ज्याचं वर्णन केलं जातं त्या रामभक्त हनुमंताचा आज जन्मदिवस. इंद्रियांवर ताबा मिळवलेल्या प्रकांड पंडित हनुमानाचा जन्मोत्सव सोहळा आज सर्व ठिकाणच्या मंदिरांमध्ये मोठ्या जल्लोषात साजरा होत आहे. तरुणांमध्ये शक्तीच्या उपासनेची जाणीव व्हावी या दृष्टीनं रामदास स्वामींनी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मारुती मंदिरांची स्थापना केली. या मारुती मंदिरांमध्येही आज हनुमान जन्मोत्सव आणि बलोपासनाचा कार्यक्रम विशेष उत्साहात साजरा केला जातो. हवामान. रायगड जिल्ह्यातल्या भिरा इथं काल 44.5 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रालोआ घटक पक्षांची नवी दिल्लीत बैठक. 2019ची लोकसभा निवडणूक नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालीच लढवण्याचा संकल्प. मोटर वाहन सुधारणा विधेयक लोकसभेत संमत. वाहतूक नियम मोडल्यास कठोर शिक्षा, दंडाच्या रकमेत मोठी वाढ. ओबीसी आयोगाशी संबंधित सुधारणा विधेयकाला लोकसभेची मंजुरी. राज्यांच्या अधिकारात कोणताही हस्तक्षेप नाही. भोसरी MIDC भूखंड गैरव्यवहार प्रकरणी एकनाथ खडसेंवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून गुन्हा दाखल. सामाजिक न्यायाची भावना जनमानसात रुजवणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त राज्यभर कार्यक्रमांचं आयोजन. आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज रायगडावर विशेष कार्यक्रम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.